नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती घोटाळा जो की नागपूर विभागामध्ये समोर आलेला आहे हा थांबता थांबेना. याच्या मागे बऱ्याचशा डिपार्टमेंटच्या बऱ्याचशा अधिकाऱ्यांचा हात आहे. तुर्तास आत्ता अपडेट अशी आहे की शालार्थ आयडी काढण्यासाठी प्रत्येक उमेदवाराकडनं पंचवीस पंचवीस लाख रुपये घेण्यात आले होते आणि त्या उमेदवाराला मेसराम नावाचा हा सचिव म्हणा किंवा अधिकारी म्हणा, कर्मचारी म्हणा, याला अटक करण्यात आलेली आहे आणि हा घोटाळा आता खूप मोठ्या प्रमाणात असू शकतो असंही सांगण्यात येत आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ घेण्याचा उद्देश हा आहे की या प्रकारचे काय म्हणूया आपण त्याला पाठीमागील बाजूने किंवा पैसे देऊन किंवा अशा पद्धतीने जर शिक्षक भरती होत असेल तर घडणारी भावी पिढी कशी घडणार आहे? शिकवणारा शिक्षक जर प्रॉपर नसेल, त्याच्याकडे अपेक्षित असलेले निकष जर नसतील तर अशा शिक्षकांकडनं भावी पिढी कशी घडणार आहे? यासाठी तुम्ही आम्ही सुद्धा या प्रकरणाला उचलून धरलं पाहिजे आणि सरकारला याचा जाब विचारून सरकारला सुद्धा ठामपणे सांगितलं पाहिजे की याचा तपास प्रॉपर झालाच पाहिजे. नुसता नागपूर विभाग नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे प्रकरण असू शकतं, याचे सगळे धागेदोरे असू शकतात, याची तपास चौकशी प्रॉपर झालीच पाहिजे. यासाठी हा थोडक्यात व्हिडिओ तुमच्यासाठी घेतो आणि थोडी माहिती पण तुम्हाला अपडेट करून मी सांगतो की शालार्थ आयडी हे प्रकरण नेमकं काय आहे. थोडक्यात हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही दोन हजार पंचवीस टेटची तयारी करत असाल तर आत्ता मार्गदर्शनासाठी तुम्हाला Ignite Academy ही बॅच आम्ही अनाऊन्स केली आहे. गुरु सिक्स पॉईंट ओ ची बॅच आहे. ही बॅच तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपातली बरेचसे विद्यार्थी कामाला लागले. तुम्ही जर अजून तयारी लागली नसाल तर लगेच बॅच जॉईन करा, कारण जूनच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात तुमची एक्झाम होण्याची शक्यता खूप जास्त आहे. सो तयारी लागा, बरेचसे विद्यार्थी तयारी लागली. ही सहावी बॅच आपण अनाऊन्स केली आहे, ज्या बॅचची फी चोवीसशे नव्याण्णव प्लस जीएसटी. मी बॅचमध्ये सगळं अवेलेबल आहे. तुम्हाला इथे लेक्चर प्रॉपर अवेलेबल आहे, तुम्हाला एक्स्ट्रा सेशन अवेलेबल आहे, रिव्हिजन सेशन आहे, मेंटोरिंग सेशन आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, टेस्ट सिरीज सुद्धा इथेच अवेलेबल आहे. कुठे जायची गरज नाही. ज्या टीमनी मागच्या वर्षभरामध्ये बाराशे प्लस विद्यार्थ्यांची शिक्षक म्हणून निवड केली आहे. सो या बॅचमध्ये रेकॉर्ड बॅच पण तुम्हाला आम्ही अवेलेबल करून दिलेली आहे, काळजी करू नका. पण मी तुम्हाला सजेस्ट करेल ही बॅच रेकॉर्ड बॅच सेपरेट घेतली तर पाचशे रुपये कमी लागते, पण तुम्ही हीच बॅच घ्या. ह्या बॅचमध्ये हे पण अवेलेबल आहे आणि ही लाईव्ह प्लस लेक्चर पण अवेलेबल आहे, ज्याचा फायदा तुम्हाला असा होईल की लेटेस्ट I P S पॅटर्ननी जर काही टॉपिकमध्ये म्हणजे प्रश्नांची डेप्थ I P S विचारायला लागत असेल विचारलं असेल तर त्या अनुषंगाने ह्या बॅचमध्ये तुम्हाला टीचिंग केलं जाणार. सो ही बॅच तुम्ही लगेच जॉईन करा. आणि ज्या विद्यार्थ्यांना वाटतं की माझा अभ्यास खूप झालाय त्यांना आम्ही सोळा टेस्ट सिरीज फ्री दिलेली आहे. आतापर्यंत पाच टेस्ट सिरीज झाल्या, तुम्ही गेला तर पाच टेस्ट बघायला मिळेल. हळूहळू त्या प्रत्येक शनिवारी ओपन होतात, प्रत्येक शनिवारी टेस्ट असते आणि शनिवारी दुपारून तुम्हाला त्याचा एक्सप्लेनेशन युट्यूब वरती बघायला मिळतं. त्यासाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन क्लिक करून ठेवा आणि टेस्ट आवर्जून द्या. ह्या टेस्ट मधून तुम्हाला प्रत्येक टॉपिक सब्जेक्टमध्ये तुम्ही कुठे वीक आहात हे समजतं, त्याचा परत अभ्यास करायचा, रिव्हिजन द्यायची, परत पुढच्या शनिवारी टेस्ट द्यायची, तुमच्या टेस्टमध्ये मार्क्स वाढले पाहिजे, याच्यासाठी कसून अभ्यास करायचा. ओके, सो जाऊया मुख्य मुद्द्याकडे. आता बघा, बातमी आलेली आहे.
ही लोकसत्ताला आलेली बातमी आहे. नियुक्तीसाठी पंचवीस लाख घेणाऱ्या मेसरामला अटक. हे मेसराम कोण आहे? शिक्षक भरती घोटाळ्यात सातवी कारवाई झाली, सातवी कारवाई अटक केली आहे. हे मेसराम गृहस्थ कोण आहे? तर हे गृहस्थ बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण संस्थेचे पिंपळगाव तालुका अर्जुनी मोरचे सचिव राजू मेसराम यांना अटक केली. हे सचिव लेवलला होते त्यांना अटक केली. ते पंचवीस लाख रुपये विद्यार्थ्यांकडनं घ्यायचे बघा. आता यानंतर पुढे जर बघितलं आपण तर यांची, या मेसराम साहेबांचीच काय, मेसरामची पत्नी त्यांची मुख्याध्यापक आहे. ज्या ठिकाणी मुख्याध्यापक आहे त्या ठिकाणी म्हणजे कुठे केव्हीएम केएमव्ही मध्ये केएमव्ही मध्ये केएमव्ही मध्ये या मुख्याध्यापक आहे आणि त्या शाळेत सध्या अटकेत असलेला मुख्याध्यापक पराग पुडके, त्या शाळेचा पराग पुडके म्हणजे ज्या ठिकाणी हे मुख्याध्यापक आता आहे तेथील मुख्याध्यापकांची ऑलरेडी काय झाली आहे, त्यांना अटक झाली आहे पराग पुडकेंना. का बरं? यांच्या या मुख्याध्यापकांच्या नियुक्त मुलाच्या नियुक्तीसाठी पंचवीस लाख रुपये घेतल्याची माहिती या पोलिसांना मिळालेली आहे आणि पोलीस निरीक्षक मनीषा मनीष ठाकरे यांनी ही माहिती दिली आहे. त्यामध्ये अजून एक महत्वाचं, महेंद्र म्हैसकरच्या अटकेनंतर ही कारवाई झाली. महेंद्र म्हस्कर सुद्धा अटकेत आहे. शुक्रवारी त्यांना अटक केली आहे महेंद्र म्हस्करांना आणि आता राजू मेश्राम यांना सुद्धा अटक झालेली आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला माहिती असेल, विभागीय उपसंचालक उल्हास नरड आणि पुडके दोघांनाही अकरा एप्रिलला अटक झालेली आहे. सो हे प्रकरण आता खूप मोठ्या प्रमाणात आहे. कितीतरी लाखो करोडो रुपये विद्यार्थ्यांकडनं घेऊन ज्या विद्यार्थ्यांची पात्रता नसताना सुद्धा त्यांना मुख्याध्यापक शिक्षक पदावरती बसवलेलं आहे. आता हे सगळे चुकीच्या गोष्टी आहे. इथे असंख्य लाखो विद्यार्थी शिक्षक होण्यासाठी तयारी करताय, वर्षानुवर्षे घालून डीएड बीएड करून टीईटी टेट सीटीईटीचा अभ्यास करताय आणि एवढे चांगले स्कोर आणून सुद्धा अशा विद्यार्थ्यांना इथे नियुक्ती मिळत नाहीये. नियुक्ती मिळून सुद्धा त्यांना दोन दोन वर्ष शिक्षण सेवक म्हणून काम करावं लागतं आणि इथे तुम्ही अशा पद्धतीने जर भरती प्रक्रिया राबवत असाल तर किती मोठी चुकीची गोष्ट आहे. बरं, हे संबंधित व्यक्तीच दोषी नाहीये तर यांनी त्या डिपार्टमेंट मधल्या डिपार्टमेंटला अधिकाऱ्यांना सुद्धा हाताशी पकडून हे सगळं केलेलं आहे. सो सगळेच पायमुळे खोदले गेले पाहिजे. डिपार्टमेंट मधले जेवढे अधिकारी शिक्षण विभागातले असतील तर सगळ्यांना इथे शिक्षा झालीच पाहिजे. अजून दुसरी बातमी तुम्ही बघितली असेल, शालार्थ आयडी घोटाळ्याचा तपासाला वेग, शेकडो शिक्षकांवर कारवाईची टांगती तलवार. असे शेकडो शिक्षक आहे, मग ते शंभर असो की नऊ नऊशे असो की हजारो असो, असे शेकडो विद्यार्थी ज्यांनी शालार्थ आयडी चुकीच्या पद्धतीने काढलेला आहे. तुमची निवडच चुकीच्या पद्धतीने असेल तर शालार्थ आयडी सुद्धा चुकीच्या पद्धतीने त्यांना भेटलेला आहे. आता हा कसा भेटू शकतो? शालार्थ आयडी म्हणजे नेमकं काय, हे प्रकरण काय आहे, कुणाला कशासाठी दिला जातो, शालार्थ आयडी कोण देतो आणि गैरवापर करता येतो का? तर गैरवापर झालेला आहे. तुम्ही इथे न्यूज पण वाचू शकता. यात त्यांनी पोलीस निरीक्षक बळीराम सुतार यांनी काय सांगितलंय, गैरमार्गाने शालार्थ आयडी तयार करणाऱ्यांची चौकशी सुरू आहे, या प्रकरणात दोषी आढळणाऱ्यांवर निश्चित कारवाई होईल आणि यांनी असंख्य शेकडो शिक्षक चुकीच्या शालार्थ आयडीच्या आधारे आतापर्यंत पेमेंट घेत आलेले आहेत. मग शालार्थ आयडी म्हणजे काय असतो, तर वैयक्तिक मान्यताप्राप्त शिक्षक किंवा शिक्षकेतरांना, म्हणजे शिक्षकेतर जे कर्मचारी असतात, जसं की शिपाई आणि लिपिक जे असतात, जनरली काही शाळेमध्ये दोन पदं आहेत, आता शिपाई पद तर कॅन्सल झालेलं आहे, तर या ठिकाणी शिक्षकांना पण शिक्षकेतर जे कर्मचारी असेल त्यांना सुद्धा शालार्थ आयडी क्रमांक दिला जातो. का दिला जातो? कारण हा क्रमांक शिक्षक शिक्षकेतरांना वेतन सुरू होण्यासाठी गरजेचा आहे. जर शालार्थ आयडी आला नाही तर त्या विद्यार्थ्या शिक्षकाला, त्या कर्मचाऱ्याला वेतन मिळत नाही. तिसरा मुद्दा, याची मान्यता जर घ्यायची असेल, शालार्थ आयडी जर काढायचा असेल तर पहिले मुख्याध्यापकांची मान्यता लागते, माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांची मान्यता लागते, त्यानंतर माध्यमिक शिक्षणाधिकारी शिक्षण उपसंचालकांकडे मागणी करावी लागते, उपसंचालक याला परवानगी देतात आणि त्यानंतर तो शालार्थ आयडी रिलीज होतो. मग यामध्ये तुम्ही विचारात घ्या की तरी डिपार्टमेंट इथे दोषी आहे, त्या डिपार्टमेंट मधले अधिकारी दोषी असणार आहे. असा शालार्थ आयडी आता बऱ्याच शेकडो विद्यार्थ्यांचा शिक्षक म्हणून काढलेला आहे. काहीतरी प्रकरण असे आहेत की त्यांचा पगार आत्ता चालू झाला, आत्ता चालू झाला आणि नियुक्ती दहा वर्षापूर्वीची आहे. किती घोटाळा आहे. त्यांच्या बँक पासबुक वरती आत्ता पेमेंट होतंय, वेतन होतंय आणि नियुक्ती दहा वर्षापूर्वीची, असं कसं होऊ शकतं? हा सगळा घोटाळा यामध्ये आहे. त्यात काही तर बातमी अशी पण माझ्यापर्यंत आलेली, कितपत खरी माहिती नाही आहे, म्हणजे मृत असलेल्या काही अधिकाऱ्यांच्या नावाने साईन सिग्नेचर स्टॅम्प वापरून सुद्धा अशा गोष्टी करण्यात आलेल्या आहेत, जे की आता मृत आहेत अधिकारी त्यांच्या नावाचे सगळे, म्हणजे किती मोठा घोटाळा आहे, किती हदपार केलेली ह्या भ्रष्टाचाराने. सो यामध्ये मी मागे पण दाखवलं, तीन कार्यालयांची साखळी इथे असणार आहे. तीन कोणते? तर शिक्षण उपसंचालक कार्यालय हे पहिलं असणार आहे, माध्यमिक शिक्षण विभाग हे दुसरं असणार आहे आणि त्यानंतर वेतन पथक कार्यालय हे तिसरं. हे तिघही यामध्ये दोषी आहेत. सो या संदर्भात वेळोवेळी तुम्हाला मी अपडेट देतो, पण तुम्ही पण बोललं पाहिजे, कारण आपण जर बोललो नाही तर हे फक्त बातमी आली आणि बातमी गेली असंच होणार आहे. अशा गोष्टी आपण आपल्या सगळ्यांनी उठून आवाज उठवला पाहिजे आणि बोललं पण पाहिजे. समाज ह्या प्रकरणावरती डिटेल्समध्ये सरकारने सुद्धा याच्यावरती काम केलं पाहिजे, चौकशी केली पाहिजे आणि जे दोषी त्यांना कारवाई केली पाहिजे. कारण असंख्य उमेदवार इथे शिक्षक होण्यासाठी अहोरात्र मेहनत घेत आहे, त्यांची पूर्ण फॅमिली बघत आहे की आपला मुलगा, आपला भाऊ, आपली बहीण शिक्षक होणार आहे, त्यासाठी अहोरात्र मेहनत घेत आहे. सो त्यांचं स्वप्न आहे आणि अशा जर घटना घडत असेल तर त्या विद्यार्थ्यांवरती काय काय कशा प्रकारे आपबीती होणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, याच्यावरती सगळ्या संघटना इथे ऍक्टिव्ह आहेत, सगळ्या ठिकाणी आपण आवाज उठवतोय, काळजी करू नका. बाकी अभ्यास मात्र तुम्ही चालू ठेवा आणि अभ्यास करताना Ignite Academy तुमच्या बरोबर आहे. तुम्हाला फार कमी फीजमध्ये बॅचेस अवेलेबल केलेले आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच घेऊ शकता, ज्या बॅचमध्ये तुम्हाला ह्या टेस्ट सिरीज टोटली फ्री आहे. चोवीस हजार प्रश्नांचा सराव हळूहळू या टेस्ट तुम्हाला ॲपमध्ये अपडेट होत आहे. सो या प्रकारच्या टेस्ट तुम्हाला जर सेपरेट घ्यायच्या असेल तर दोनशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये अवेलेबल आहे. अदरवाईज तुम्ही जर बॅच घेतली तर बॅच बरोबर तुम्हाला ही फ्री स्वरूपात अवेलेबल आहे. टेट सिक्स टेटची दोन हजार पंचवीसची तयारी करत असताना तुम्हाला काही पुस्तकांची गरज असेल तर Ignite Academyचे स्वतःचे पब्लिकेशन्स पण आहे, जसं की होकॅपचं आहे, बुद्धिमत्ता चाचणी, इंग्लिश लँग्वेजचं आहे, बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्राचं पुस्तक पण अवेलेबल आहे. चारही पुस्तकं कम्बो पॅकमध्ये घेतले तर विशेष सवलती मी तुम्हाला अवेलेबल आहे. Ignite Academyच्या ॲपवरून तुम्ही डायरेक्ट परचेस करू शकता किंवा सोशल मीडियाच्या ऑनलाईन माध्यमातून सुद्धा तुम्ही परचेस करू शकता. या संदर्भात तुम्ही ॲप डाउनलोड करून हवं ते परचेस करू शकता, बॅच घेऊ शकता, तुम्ही टेस्ट सिरीज घेऊ शकता किंवा बुक्स पण घेऊ शकता. किंवा काही अडचण आली तर आमच्या हेल्पलाईन नंबरला तुम्ही कॉल करू शकता, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा. हा व्हिडिओ कसा वाटला आणि याबद्दल तुम्हाला काय कमेंट करू वाटते नक्की कमेंटमध्ये कळवा आणि अजून तुम्हाला काही माहिती हवी असेल तर ती पण कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.